ताब्यात असणार आहे.
हे बघा, आमचा अंदाज तर आहे की आमचं स्पष्ट बहुमत येईल, पण तरीसुद्धा एक्झिट पोलच्या नुसार कमी जास्त जागा जरी आल्या तरी अपक्षांच्या माध्यमातून आमचं सरकार बनेल. पण मला नाही वाटत की अपक्षांची आम्हाला गरज पडेल, कारण की एक्झिट पोल जरी आले असले तरी अंडर करंट जे लाडक्या बहिणीचं आहे ते कोणाला समजणार नाही. लाडक्या बहिणीच्या मुळेच ही जी टक्केवारी वाढलेली आहे आणि यामुळे मला तरी असं वाटतं की महिलांचा मतांचा जो प्रभाव आहे तो लाडक्या भावाकडेच आहे.
हो, आता दुसरीकडे काल संजय शिरसाटांना एक प्रश्न विचारला होता टीव्ही नाईनच्या प्रतिनिधीने की जर अपक्षांचं जर हे झालं, अपक्षांची जर मदत घ्यायची वेळ आली आणि एकनाथ शिंदेंना जर मुख्यमंत्री व्हावंसं वाटलं तर ते शरद पवारांकडे गेले तर तुमची भूमिका काय असणार आहे?
हे बघा, हे असं काही होऊ शकत नाही. शेवटी एकनाथ शिंदे साहेब हे तत्वाचे माणसं आहेत आणि त्याच्या त्यांनी जो उठाव केला होता तो विचारांनी मुळेच उठाव उठाव केला होता. त्यामुळे कोणी काही म्हणत असेल तर मला नाही वाटत की असं काही होईल.
हो, आपल्याकडे आपल्या जळगाव ग्रामीणमध्ये पण काटेकी टक्कर पाहायला मिळाली आहे. उद्या तुमच्या भाग्याचा फैसला होणार आहे. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला नाही वाटत काट्याची टक्कर आहे, आमची सरळ टक्कर आहे, निवडून येणार.
काय वाटतं बोलली निवडून
झालं.
हा, सांगवीला आपलं ते आलंय, गुलाबराव पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असा पोल आलाय. भाऊ, काय सांगा?
हा तुमचा पोल आहे, आय बीचा पोल आहे, पोलीस रिपोर्ट आहे, एल सी बी रिपोर्ट आहे, ग्राउंड रिपोर्ट आहे. आता आम्ही पण तो तपास करतोय. पंचवीस ते तीस हजाराच्या मार्जिनने निवडून येईल, शंभर टक्के मी निवडून येईल.
महायुतीच्या किती जागा येतील राज्यामध्ये?
एकशे पंच्याहत्तर एकशे एक्स.
फिक्स आहे का भाऊ एकदम? हो, आणि हे आतापासून आता टीव्ही नाईनच्या सर्वेनुसार सगळे पक्ष जे आहेत ते कामाला लागले आहेत. अनेक आमदारांसाठी हॉटेल बुक केल्या जात आहेत, अपक्षांच्या संपर्कात लोक आहेत. काय?
मग आता सरकार बनवण्याकरता प्रत्येक जण आपले प्रयत्न करतो आणि ते केलंही पाहिजे. आता आमच्यासारख्याला हॉटेलची गरज नाही आहे.
भाऊ, तुमच्या संपर्कात काही आहे का?
आहे, आता वेळ येईल तेव्हा दाखवेल तुम्हाला.